स्वातंत्र्य मिळालं, सहाशे पेक्षाही जास्त संस्थाने भारतामध्ये होत्या. त्यापैकी तीन संस्थाने वगळता जे काही संस्थाने आहेत या संस्थाने भारतामध्ये सामील झाले. आणि याच अनुषंगाने डॉक्टर आणि त्यावेळेस गृहमंत्री होते सरदार वल्लभभाई पटेल. सरदार वल्लभभाई पटेल यांनी सामीलनामा तयार केला आणि प्रत्येक संस्थाने त्यांच्या संस्थापकांना आदेश देण्यात आलं की जे संस्थाने आहेत भारतामध्ये सामील होणं हे किती महत्वाचे आहे. त्याच्यासाठी सामीलनामा तयार केल्याच्या नंतर इतर संस्था सामील झाले, परंतु तीन संस्थाने सामील झाले नाही. आणि हैदराबाद निजाम निजामाची सत्ता होती त्यावेळेस. आणि त्याच्यानंतर निजामाचा जो काही सरदार होता मीर कासिम, मीर कासिम त्यावेळेस अत्याचार करायचा. त्याचबरोबर रजाकार हे पण अत्याचार करायचे. आणि अशा वेळेस जी जनता होती ही होरपळून निघत होती आणि त्याच्यातून कुठेतरी आपण मुक्त झालं पाहिजे. आणि मग शेवटी सतरा सप्टेंबर आणि एकोणीसशे अठ्ठेचाळीसला मराठवाडा जो आहे औरंगाबाद, हैदराबाद पूर्णपणे भारतामध्ये सामील, अन्यथा आपण हैदराबाद जो आहे तो पाकिस्तानमध्ये सामील होणार होता. हे निजामाचं स्वप्न होतं. आणि जुनागड, जुनागडचा नवाब, नवाबाला पण पाकिस्तानामध्ये सामील व्हायचा होता. आणि त्याचबरोबर काश्मीर, काश्मीरचा राजा होता हरिसिंग. हरिसिंग यानं पण त्यानं काय ध्येय केलं होतं की आपल्याला पण पाकिस्तानामध्ये सामील व्हायचं होतं. परंतु काही कालांतराने ते संस्था स्वतंत्र राहिल्या, तीन संस्था, आणि इतर संस्थाने मग भारतामध्ये सामील झाले. आणि त्याच्या अनुषंगाने आपण हा सतरा सप्टेंबर दिन साजरा करतो. ठीक आहे, एवढं बोलून.
थोडंसं पुढे या, व्हिडिओ घेणार आहे.